हॅलो विद्यार्थी मित्र, आज मी अनेक विद्यार्थ्यांच्या मनातल्या प्रश्नाबद्दल तुम्हाला बोलणार आहे. अनेकांना इंग्रजी वाचता येत नाही आणि वाचता येत नसल्यामुळे त्यांना लिहिताना स्पीड पण येत नाही. कारण आपल्याला इंग्रजीमध्ये लिहायचं म्हटलं की वाचून लिहायचं असतं आणि मग त्याच्यामुळे स्पीड असते, परंतु वाचताच नाही आलं तर स्पीड पण येत नाही. म्हणून एक्झाममध्ये पण अशा अनेक अडचणी आपल्यासमोर येतात. एक्झाममध्ये आपल्याला पूर्ण पेपर लिहिता येत नाही, है ना. म्हणून हा जो प्रश्न आहे की स्पीड नाही येत, इंग्रजी वाचता येत नाही आणि वाचता येत नसल्यामुळे मग बाकीच्या प्रक्रिया इंग्लिश लर्निंग प्रोसेसच बंद पडून जाते. म्हणून इंग्रजी कशी वाचायला शिकायची, पुढच्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये जर तुम्हाला इंग्रजी वाचायला शिकायची असेल तर मी तुम्हाला आज 15 नियम सांगणार आहे. हे 15 नियम जर तुम्ही बघितले तर तुम्ही चांगल्या पद्धतीने इंग्रजी वाचू शकता. मित्र लक्षात ठेवा, मी तुम्हाला आत्ता जे सांगणार आहे ना, तर मागच्या 15-20 वर्षामध्ये मी माझ्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये जो अनुभव घेतोय तो अनुभव मी तुम्हाला सांगतोय, किंवा विद्यार्थ्यांशी इंग्रजी वाचायला शिकवताना मला जे जे जाणवलं ते तुम्हाला मी सांगतोय. तर बघूया आपण की अशा कोणत्या गोष्टी आहेत. मित्र तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे की इंग्रजी भाषेमध्ये टोटल हे 26 लेटर आहेत, 26 लेटर आहेत एवढं माहिती आहे. आणि 26 पैकी 21 हे कॉन्सोनंट आहेत आणि 5 वावेल साऊंड आहेत, 5 वावेल आहेत, 21 कॉन्सोनंट आहेत आणि 5 वावेल साऊंड आहेत, एवढी गोष्ट आपल्याला माहीत आहे. आज मी तुम्हाला नियम सांगणार आहे 15. हे मी वावेल सांगणार साऊंडबद्दल नाही सांगणार, तर मी तुम्हाला कॉन्सोनंट साऊंडबद्दल सांगणार आहे. वावेल साऊंडबद्दल मी तुम्हाला दुसरा व्हिडिओ ज्यावेळेस बनवेल त्यावेळेस तुम्हाला मी पाठवल. पण आजचे जे आपले नियम आहेत ते कॉन्सोनंटचे, हे जर नियम आपल्याला माहीत असतील तर आपण चांगल्या पद्धतीने इंग्लिश 15 ते 20 दिवसामध्येच वाचू शकतो. तर बघूया अशी काय आहे. तर ही पहिली गोष्ट की तुम्हाला माहीत आहे की हे सगळे एकूण 21 कॉन्सोनंट आहेत आणि त्यांना इंग्लिशमध्ये आपण हे जे बी आहे, बीला आपण ब म्हणतो, है ना. जरी आपण ते उच्चार बी करत असलो तरी इंग्लिशमध्ये जेव्हा वाचायचं तेव्हा त्याचा उच्चार ब करायचा, बी नाही करायचा. तसंच सीचा क करायचा, डीचा ड करायचा किंवा एफ चा फ करायचा. हे सगळं तुम्हाला हे पण माहीत आहे, हे तुम्हाला जास्त सांगायची गरज नाही. जीचा ग करायचा, एचचा ह करायचा, जेचा जे करायचा, केचा क करायचा, हे सगळं माहीत नसेल. ज्यांना कोणाला माहीत नसेल तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, कारण आपला वेळ जाणार नाही, कारण आपल्याला नियम पाहायचे आहेत म्हणून. तर स्क्रीनशॉट काढून घेतला, म्हणजे कोणत्या शब्दाचा कोणत्या अक्षराचा उच्चार कसा करायचा त्या ह्या ठिकाणी सांगितलंय. अनेकांना माहीत पण असेल, ज्यांना माहीत नसेल त्यांनी याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. आता आपला पहिला नियम मी तुम्हाला सांगणार आहे की जो कॉन्सोनंटच्या बाबतीमध्ये. आता तुम्हाला पहिल्या स्लाइडमध्ये मी सांगितलं की समजा मला आपण हे जे यम आहे, यमला आपण काय म्हणतो, म म्हणतो. आता आणि क ला काय म्हणतो, के म्हणतो, आणि र ला काय म्हणतो, आर म्हणतो. र ला र ला आर म्हणतो, एवढं आपण सांगितलं आहे. आता बघितलं आपण एवढं. तर आता समजा या नियमाचा वापर करून आपल्याला मकर हा शब्द इंग्लिशमध्ये तयार करायचा आहे, तर करता येईल का? तर नक्की तुम्हाला करता येईल. मग तुम्ही काय करणार, म साठी यम वापरणार, क साठी क वापरणार, र साठी र वापरणार. तर मकरचा हा मकर शब्द तयार झाला का? तर नाही मित्र, तयार नाही झाला. तर हा नियम अनेकांना माहीत नसल्यामुळे आपल्या इंग्रजी वाचनामध्ये आणि लेखनामध्ये स्पीड येत नाही, फार मोठ्या अडचणी होतात. अनेकांना मी बघतो की अनेक मकरची स्पेलिंग असले लिहितात एकजण. तर मग कोणती गोष्ट आपल्याला माहीत नाही की ज्याच्यामुळे आपली अडचण येते? तर मित्र आपल्याला एक गोष्ट माहीत नाही की जेव्हा आपण हे जे म साऊंड आहे, म साऊंड एकटा लिहिताना जरी एम लिहित असलो तर जेव्हा तो शब्दामध्ये लिहितोय मकर म्हणून, तर शब्दामध्ये लिहिताना तो एकटा लिहायचा नाही, त्याच्या पुढे अ साऊंड आला पाहिजे. काय आला पाहिजे? अ साऊंड आला पाहिजे या मच्या पुढे अ. कारण हा एकटा साऊंड म आहे, परंतु मकरमध्ये जेव्हा येतो तो म आणि अ असा होतो. म्हणजेच आपल्याला इथे काय करावं लागेल, म आणि अ करावं लागेल. आणि नंतर के ला साठी काय करावं लागेल, के आणि अ करावं लागेल. आणि र ला संपतंय त्याच्या पुढं अ घ्यायची गरज नाही, म्हणून हे जे आहे मकर हे असं लिहावं लागेल. का बरं? तर जेव्हा आपल्याला म आणि क, म पासून क पर्यंत जायचं असतं तेव्हा आतमध्ये अ चा उच्चार करावा लागतो. क पासून अ पर्यंत जायचं असतं तेव्हा आतमध्ये अ चा उच्चार करावा लागतो. जसं की म अ क अ र, म अ क अ र. सगळे शब्द लिहिताना ही गोष्ट लक्षात ठेवायची. जर एखाद्या वेळेस तुम्हाला दुसरा साऊंड असेल, जसं की मिकर असेल, मी क र, तर अगोदरच तुम्हाला वेलांटी दिलेली असेल तर वेलांटीसाठी आपल्याला इथं आय वापरावं लागेल. मग अशा वेळेस आपल्याला वेलांटीला आय वापरला असेल तर पुन्हा अ लिहायची गरज नाही, तर कारण एक वावेल साऊंड दिलेला आहे, कोणता तरी दोन व्यंजनामध्ये एक वावेल साऊंड येणं गरजेचं असतं. लक्षात ठेवा, दोन व्यंजनामध्ये एक वावेल साऊंड येणं गरजेचं असतं तरच तो शब्द तयार होतो. आणि म्हणून आता या ठिकाणी हे जे दोन कॉन्सोनंट आहेत त्या दोन कॉन्सोनंटमध्ये एक वावेल साऊंड नाही आल्यामुळे हे आपलं चुकलेलं आहे. जर दोन कॉन्सोनंटमध्ये एक वावेल घेतला, जर कोणताच नसेल तर अ घ्यायचा आणि ते वर्ड तयार करायचा. हा पहिला नियम लक्षात आला. पहिला नियम आपल्याला उशीर लागला. दुसरा नियम बघूया काय आहे. आता दुसरे नियम जे आहेत, दुसरा आणि तिसरा नियम मी एकत्रच सांगायला लागलोय, लक्षपूर्वक ऐका, हा नियम फार इम्पॉर्टंट आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय दिलंय, मी दुसरा नियम समजून घेऊया आणि नंतर तिसरा नियम समजून घेऊया. आता बघा, मी इथं डायग्राफ शब्द वापरलाय. डायग्राफ, डायग्राफ म्हणजे काय मित्र? डायग्राफ म्हणजे इंग्लिशमध्ये असे बरेच लेटर असतात की जे लेटर दोन दोन अक्षरांनी बनलेले असतात. हा बघा, हा श आहे, हा श दोन अक्षराचा बनला आहे यशचा. हा च आहे, च पण दोन अक्षराचा बनलेला आहे. हा थ आहे, थ पण दोन अक्षराचा बनलेला आहे. हा व आहे किंवा ह आहे म्हणता येईल, हा पण दोन अक्षराचा बनलेला आहे. जेव्हा एखादा साऊंड, हा एक साऊंड आहे ह, दोन अक्षरांनी बनलेला असतो, म्हणजे जेव्हा दोन अक्षर एकत्र येतात आणि त्यांचा एकच साऊंड बनतो त्याला डायग्राफ म्हणतात. बऱ्याच वेळेस आपल्याला असे डायग्राफ माहीत नसतात. मित्र, हे जर डायग्राफ आपण समजून घेतले तर मग आपल्याला इंग्लिशमध्ये वाचायला सोपं जातं. बऱ्याच वेळेस आपल्याला ह्यांचा उच्चार करता येत नाही आणि मग आपलं इंग्रजी वाचन तसंच राहून जातं. हा डायग्राफचा उच्चार तुमच्या लक्षात आला पाहिजे. आणि मग तुम्ही काय करा, हे डायग्राफ एकदा गुगलवर मिळतात तुम्हाला, गुगलवर सर्च केले की डायग्राफ, तर डायग्राफ गुगलवर मिळतात. हे सगळे डायग्राफ जवळपास 125 आहेत. किती डायग्राफ आहेत? 125 डायग्राफ आहेत. त्यातले कॉन्सोनंट जे आहेत, कॉन्सोनंटच्या संबंधित 75 आहेत, कॉन्सोनंटच्या संबंधित 75 आहेत. ते जर तुम्ही लिहून काढले आणि 2-3 वेळेस जर वाचून काढले तर तुमचं 50% काम इंग्रजी वाचनाचं सोपं होईल. म्हणून डायग्राफ शोधून काढा, ते एकदा दोनदा वाचा, तुमचं उच्चार कसे होतात ते बघा आणि मग तुमचं इंग्लिश बघा किती सोपं जाईल. आता हा झाला दुसरा नियम. तिसरा नियम बघा काय आहे, कॉन्सोनंट ब्लेंड्स. तुम्ही पहिल्यांदाच ऐकत असाल, what is mean by consonant blends. एक लक्षात ठेवा, काय असतं कॉन्सोनंट ब्लेंड्स. कॉन्सोनंट ब्लेंड्स म्हणजे इंग्लिशमध्ये बऱ्याच वेळेस दोन कॉन्सोनंट मिळून एक उच्चार तयार होतो, एक साऊंड तयार होतो. परंतु हे दोन कॉन्सोनंट एकत्र आले, परंतु यांचा एक साऊंड नाही तयार झाला, यांचे दोन साऊंड तयार झाले. कसा? स्प असा साऊंड तयार झाला आहे, स्प. जेव्हा दोन साऊंड एकत्र येऊन किंवा दोन कॉन्सोनंट एकत्र येऊन दोन साऊंड तयार करतील त्यांना म्हणायचे कॉन्सोनंट ब्लेंड. इथं बघा, प्र हा कॉन्सोनंट ब्लेंड आहे. तीन कॉन्सोनंटचे साऊंड एकत्र येऊन एक साऊंड तयार, म्हणजे तीन साऊंड तयार झाले. इथं पण तीन कॉन्सोनंट एकत्र आलेत आणि त्यांनी वेगवेगळे तीन साऊंड तयार केलेत. स्त्र म्हणता येईल, स्त्र. किंवा इथं स्क्र, स्क्र, तीन कॉन्सोनंट एकत्र आलेत आणि त्यांनी त्यांनी वेगळे वेगळे तीन साऊंड तयार केलेत. अशाला म्हणायचं कॉन्सोनंट ब्लेंड. मग दोन साऊंड एकत्र येतात आणि त्यांचे ब्लेंड तयार करतात, किंवा कधी कधी तीन येतात एकत्र. इथं बघा दोन आलेत, इथं तीन आलेत, इथं दोन आलेत, इथं तीन आलेत. लक्षात आलं? याचा उच्चार काय होतो? याचा उच्चार होतो स्त, स्त असा उच्चार होतो. म्हणजे यसचा वेगळा उच्चार आहे, टचा वेगळा उच्चार आहे. असे जवळपास इंग्लिशमध्ये मित्र 74 कॉन्सोनंट ब्लेंड आहेत. किती आहेत? 74. हे सगळे लिहून काढा. तुम्ही म्हणाल कुठे भेटतील, तर गुगलवर मिळतील. गुगलवर लिहून काढा आणि ते वाचायला लागाल. तुम्ही म्हणताल जर आम्हाला गुगलला नाही भेटले तर जर तुम्हाला गुगलवर भेटत नसतील तर मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपले व्हॉट्सअप लिंक पाठवतोय, ती व्हॉट्सअप लिंक join करा.
आणि त्या व्हॉट्सअप लिंकमध्ये जर तुम्हाला लागत असेल तर मला व्हॉट्सअप लिंकमध्ये आल्यानंतर मला मेसेज करा, मी तुम्हाला सगळे कॉन्सोनंट ब्लेंड पुरवल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आपली लिंक आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअपच्या लिंकमध्ये तुम्ही या, तिथं तुम्हाला मी ते देईल. तर असे 74 कॉन्सोनंट ब्लेंड्स आपल्याला जर एकदा 2-3 वेळेस वाचून काढले तर इंग्रजीचं परत आपलं 50% काम सोपं जाईल, तुम्हाला इंग्लिश सहज वाचायला येईल, तुम्ही कॉन्सोनंट ब्लेंड वाचायला लागा. तर हे कॉन्सोनंट ब्लेंड असतात ना, हे कॉन्सोनंट ब्लेंड अनेक अनेक शब्दांच्या सुरुवातीला येतात, म्हणजे त्यातले 49 सुरुवातीला येतात आणि 27 शेवटी येतात. 49 सुरुवातीला येतात, 27 शेवटी येतात आणि 3 असे आहेत ते सुरुवातीला पण येतात आणि शेवटी पण येतात. बघा किती सोपं होतं जर आपल्याला हे कॉन्सोनंट ब्लेंड्स लक्षात आले तर. मला असं वाटतंय तुम्ही हे सगळ्यां पहिल्यांदा ऐकताय, परंतु हे फॅक्ट आहेत, आपण याच्यावर ध्यान देत नाही आणि कोणतेही शिक्षक आपल्याला सांगत पण नाही, म्हणून हे पण तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आता आपण तुम्हाला 3 नियम सांगितले, चौथा नियम बघूया. हा चौथा नियम जे आहे ना ते फार सोपा आहे. काय आहे की आपण सी जेव्हा सीचा उच्चार करतो इंग्लिश वाचताना तर सीचे वेगवेगळे उच्चार आहेत. कधी कधी क असतं, कधी स असतं, है ना. तर मग कधी कधी क म्हणायचं आणि कधी स म्हणायचं, तर आपण तुम्हाला सांगणार आहोत. जेव्हा सीच्या नंतर ए किंवा ओ किंवा यू असे साऊंड येतील किंवा असे अक्षर येतील तेव्हा त्यांचा उच्चार क असा करायचा. बघा इथं सीच्या नंतर अ आलाय याला क म्हणूया, इथं ओ आलंय याला क म्हणूया, कॅन कम. इथं यू आलंय याला क म्हणूया, इथं यू आलंय याला, इथं सॉरी इथं के आलंय याला क म्हणूया. म्हणजेच सीच्या नंतर जर ए ओ यू के आलं तर त्याला क म्हणायचं. चौथा नियम. पाचवा नियम काय बघा, जर सीच्या नंतर सी लेटरच्या नंतर I sound आला, ई साऊंड आला किंवा वाय साऊंड आला तर त्याला स म्हणायचं. काय म्हणायचं? स म्हणायचं. जर बघा इथं सीच्या नंतर आय आलाय याला स म्हणूया, सिनेमा. सीच्या नंतर ई आलाय याला स म्हणूया, सेंटर. सीच्या नंतर वाय आलाय याला स म्हणूया, सायकल. तर हे नियम एकदा पाठ करून घ्या किंवा याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे तुमच्या हे लक्षात आलं की कसा उच्चार करायचा तर मग आपलं फार सोपं जाणार आहे. पुढचा नियम बघूया. हा पण नियम सीचाच आहे, कारण सी इम्पॉर्टंट आहे. सीच्या आपल्या बऱ्याच चुका होतात. सीच्या जर पुढं I A आलं किंवा ई ए आलं तर त्या सीचा उच्चार श असा करायचा, श मिरगासारखा. जसं की बघा इथं सी आहे आणि त्याच्या पुढे I A आलंय, इथं पण सी आहे आणि त्याच्या पुढे ई ए आलंय, तर याचा उच्चार श करायचा. जसं की सोशियल किंवा ओशियन, सोशियल किंवा ओशियन, याचा उच्चार श असा होतो, याचा पण उच्चार श असा होता. सातवा उच्चार आहे तो एक प्रकारे CH चा उच्चार आहे. कशाचा उच्चार आहे? CH चा उच्चार आहे. हा एक प्रकारचा डायग्राफ आहे. तर याचा उच्चार कसा करायचा? च असा करायचा CH चा. जसं की 4 मध्ये बघा, सी च्या नंतर च आला की त्याचा उच्चार सीच्या नंतर ह आलं की त्याचा उच्चार च असा करायचा. चार्म आहे, चार्ट आहे, टीच आहे किंवा तर चर्च काय आहे. तर हे सगळे सीचे नियम फार इम्पॉर्टंट होते, आपण बघितलेले आहेत. आता बघूया आपण आठवा नियम. आता आपण आठवा नियम जे आहे ना, हा पण आपल्याला फार कन्फ्यूज करतो. जी फार कन्फ्यूज करतो, कारण जीचा कधी उच्चार ग असा होतो आणि कधी तो ज असा होतो, आणि ह्याचे काही विशिष्ट नियम पण नाही. हे आपल्याला थोडंसं रीडिंग केली, ते शब्द परत परत जीचे गचे वाचले तर आपल्या लक्षात येईल. जसं की इथं बघा, इथं गेटमध्ये जीचा उच्चार ग असा आहे, इथं पण ग असा गेममध्ये, इथं पण गिवमध्ये ग असा आहे, ग्रँडमध्ये ग असा आहे, परंतु इथं जी मध्ये जेम असा आहे, जेम इथं जेममध्ये जी असा आहे, इथं जनरलमध्ये जी असा आहे. म्हणजे हे जेव्हा तुम्ही वाचायला लागताल शब्द, जेवढे तुम्ही जीचे शब्द वाचताल तेव्हा कुठं तो ग आहे आणि कुठं ज आहे हे तुमच्या लक्षात येईल. आता नववा नियम बघूया. तर यस पण इम्पॉर्टंट लेटर आहे, कॉन्सोनंट आहे इंग्लिशमध्ये. याचा उच्चार कधी स सस्यासारखा होतो, कधी श शामिर्गासारखा होतो आणि कधी ज पण होतो. बघा इथं सनमध्ये याचे पण काही पर्टिक्युलर नाही नियम नाही की कुठं स होईल, कुठं श होईल आणि कुठं ज होईल, परंतु लास्टला जर यस असेल तर बऱ्याच वेळेस ज उच्चार होतो. इथं बघा सनमध्ये स आहे, संडेमध्ये पण स सस्याचा आहे, पण शुगरमध्ये मात्र शे शामिर्गाचा आलेला आहे, शुगरमध्ये मात्र शे शामिर्गाचा आलेला आहे. आणि इथं वॉजमध्ये ज आलंय, इज मध्ये ज आलंय. म्हणजे अशा पद्धतीने यशचे पण तीन उच्चार होतात वेगवेगळ्या ठिकाणी. जेवढी आपण प्रॅक्टिस करू तर ते आपल्याला उच्चार समजायला लागतील. आता बघूया पुढचा नियम बघूया, दहावा. अशा वेळेस हे जे कॉन्सोनंट ब्लेंड आहे, हे कॉन्सोनंट ब्लेंड आहे. कॉन्सोनंट ब्लेंड ज्यावेळेस TCH येईल तर अशा वेळेस काय करायचं, टीचा उच्चार नाही करायचा, CHचाच उच्चार च असा करायचा. काय करायचा, CH चा उच्चार ट असा करायचा. जसं की इथं बघा, इथं TCH आलंय, टीचा उच्चारच नाही करायचा, मग काय होईल, बॅच, इथं टीचा उच्चार नाही करायचा. मॅच, इथं पण टीचा उच्चार नाही करायचा. कॅच, इथं पण टीचा उच्चार नाही करायचा. फेच, तर म्हणजे जेव्हा TCH सोबत येईल आणि त्यावेळेस टीचा उच्चार नाही करायचा, फक्त CH चा उच्चार करायचा. हा दहावा नियम आहे. आता बघूया आपण 11वा नियम. 11वा नियम यक्स जे असताना यक्स पण आपल्याला कन्फ्यूज करतं. कधी इथे यक्सचा उच्चार यक्स सारखाच होतो, कधी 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 त्याचा ग आणि ज सारखा उच्चार होतो, ग आणि ज, आणि कधी कधी झ सारखा उच्चार होतो. इथं एक्सक्यूज, इथं उच्चार एक्स असा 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 उच्चार आहे एक्स. इथं एक्झाम, इथं एक्झाम याचा उच्चार ग आणि झ सारखा आहे. आणि झेरॉक्स, इथं एक्सचा उच्चार झेड झ झबल्यासारखा आहे. म्हणून याचे तीन प्रकारचे उच्चार होतात. हा पण रूल आपण लक्षात घेतला पाहिजे जेव्हा तुम्हाला यक्स सेंटेन्सेस मध्ये येतील. आता 12वा रूल काय सांगतोय की हे जे हा पण एक प्रकारे काय आहे, this is a digraph. काय आहे हा? डायग्राफ आहे. आणि याचा उच्चार काय, कधी कधी ध होतो, याचे वेगवेगळे उच्चार होतात, कधी ध होतो, कधी द पण होतो आणि कधी थ होतो. बघा, म्हणजे TH याचे आपल्याला तीन उच्चार वेगवेगळ्या सेंटेन्सेसमध्ये येतात, त्याचे काही पर्टिक्युलर नियम नाहीत. ते पण तुम्हाला असे वर्ड्स लिहून काढावं लागतील, परत परत वाचावं लागतील, मग यांच्यातले डिफरन्स तुम्हाला कळायला लागतील. इथं बघा, हा जो थिंक शब्द आहे, थिंक, तर याच्यामध्ये TH चा उच्चार थ असा आहे. इथं पण TH चा उच्चार थ असा आहे. इथं धिस, इथं TH चा उच्चार ध असा आहे आणि इथं TH चा उच्चार द असा आहे. म्हणजे TH पण तीन प्रकारचे उच्चार इंग्लिशमध्ये करत असतं, हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आता 13वा नियम बघूया. जर टीच्या पुढे ION आलं, टीच्या पुढे ION आलं तर त्यांचा उच्चार श असा करावा. याचा उच्चार कसा करायचा? शन असा करायचा. बघा, टीच्या पुढे ION आलं तर इथं टीचा उच्चारच होत नाही, त्याचा उच्चार कसा होतो? श असा होतो या टीचा. बघा, कॉशन, इथं टीचा उच्चार श असा आहे. इथं नेशन, इथं टीचा उच्चार श असा आहे. तर अशा वेळेस टीचा उच्चार कसा करायचा? श असा करायचा. हा 13वा नियम आहे. आता आपण बघूया 14वा नियम आहे. वायचं पण आपलं कन्फ्युजन असतं बऱ्याच वेळेस. जेव्हा एखाद्या वर्डच्या सुरुवातीला जर वाय आलं तर त्याचा उच्चार ए असा करायचा. एखाद्या वर्डच्या सुरुवातीला वाय आलं तर त्याचा उच्चार ए असा करायचा. बघा, इथं ए असं झालं युथ है ना, इथं यंग, इथं पण एच आलं, इथं यॉन, इथं पण एच आलं आणि एट, इथं पण एच आलं. वाय कसं आलं? ए सारखं आलं. परंतु शेवटी असेल तर ई असा उच्चार होतो, वेलांटी सारखा उच्चार होतो. इथं बघा, शेवटी का मध्ये, वर्डच्या मध्ये आलं, इथं मित झालं, ई आलं, इथं पण शेवटी आलं, त्याचा उच्चार ई सारखा झाला. इथं वाय शेवटी आलं, इथं ई सारखा झाला. म्हणजे हा रूल पण फार महत्वाचा आहे की वायचा उच्चार कसा करायचा. आता लास्टचा रूल आहे आपला डब्ल्यूचा उच्चार. एक लक्षात ठेवा, डब्ल्यूचे उच्चार कधी कधी ह सारखे होतात, कधी कधी ह सारखे होतात, कधी कधी व सारखे होतात आणि कधी कधी व सारखे. इथं हूचा उच्चार ह सारखा झालाय, इथं व चा उच्चार इथं डब्ल्यूचा उच्चार व सारखा झालाय आणि इथं डब्ल्यूचा उच्चार व सारखा झालाय. म्हणजे तीन प्रकारचे उच्चार या ठिकाणी डब्ल्यू करत असतो. तर मला असं वाटतंय की हे जे 15 नियम आहेत ना, 15 नियम हा व्हिडिओ तुम्ही दोनदा तीनदा बघा आणि दोनदा तीनदा बघून याचा वापर करून तुम्ही इंग्लिश वाचायला लागा. ज्या ज्या ठिकाणी हे शब्द येतील त्या ठिकाणी त्या पद्धतीचे उच्चार करायला लागा. आणि दुसरे आणि तिसरे नियम ते महत्त्वाचे होते, ते पण एकदा परत बघा. त्या पद्धतीने होमवर्क कंप्लीट करा आणि नंतर इंग्रजी वाचायला लागा. बघा तुमची इंग्रजी 100% वाचायला येईल आणि लिहिण्यामध्ये पण तुमचे स्पीड वाढणार आहे. मित्रो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला पण विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला इंग्लिश स्पीकिंगचा पण कोर्स आहे, तो जर join करायचा असेल तर आपल्या या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकमध्ये तुम्ही join व्हा. तुम्हाला आपला इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स पण या ठिकाणी join करता.